नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं माझ्या डी के टीचर्स सपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा जी पार पडणार आहे डिसेंबरमध्ये अशी आपल्याला माहिती आहे आणि या परीक्षेसाठी आपण बऱ्याच जणांनी फॉर्म भरले असतील. ही परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये पार पडणार होती, पण काही कारणास्तव ती पुढं गेली आणि आता ती दोन हजार पंचवीसमध्ये डिसेंबरमध्ये होणार आहे अशी सूचनासुद्धा आपल्याला मिळालेली आहे. पण दोन हजार तेवीसमध्ये आपण जेव्हा फॉर्म भरले होते तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा आपण वेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये काम करत होतात. आता कदाचित तुमची या दोन वर्षात बदली झाली असू शकते. त्याचबरोबर कास्ट किंवा डिसॅबिलिटी याही गोष्टीमध्ये आपला फरक पडला असू शकतो. काही गोष्टी या दोन वर्षाच्या कालामध्ये बदललेल्या असण्याची शक्यता आहे. हाच धागा पकडून आपल्याला आपल्या भरलेल्या फॉर्ममध्ये बदल करण्यासाठीची सुविधा महाराष्ट्र परीक्षे परीक्षा परिषदेच्या मार्फत आपल्याला सुविधा देण्यात आलेली आहे आणि ही सुविधा आपल्याला अठरा ऑक्टोबरपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळं ज्या बांधवांचे या दोन वर्षामध्ये काही बदल झालेले आहेत आणि त्यांना भरलेल्या केंद्रप्रमुख परीक्षेच्या फॉर्ममध्ये काही बदल करायचा असेल तर त्यांनी ते ताबडतोब बदल करायचे आहेत. आता हे बदल कसे करायचे, त्यासाठी आपल्याला पासवर्ड आणि युजर I D कुठे मिळेल या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला पहिल्यांदा आपल्या मेलबॉक्समध्ये जायचं आहे. जी मेल आपण आपल्या फॉर्म भरत असताना आपल्या फॉर्ममध्ये भरली होती जी मेल I D, त्याच मेल I डीवर आपल्याला आपला युजर I D password आलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, इथं बघा माझी मेल इथं मी तुमच्यासाठी ओपन करतो, पण तुम्हाला ती दिसणार नाही, फक्त हाईड करणार आहे मी, फक्त कुठून बघायचं हे मी सांगणार आहे. जेव्हा तुम्ही मेलबॉक्समध्ये जाता तेव्हा मेलचे वरती तुम्हाला प्रकार दिसतील, प्रमोशन, सोशल, अपडेट्स, होम्स. तर यामधल्या अपडेट हा जो मेल प्रकार आहे तिथं जर तुम्ही गेलात तर इथं हा मेल आलेला दिसेल. त्या मेलचं नाव आहे बघा I B P S R E असं त्या मेलचं नाव आहे. या मेलवर तुम्हाला जायचं आहे. आता इथं मी या मेलला ओपन करतो. मेलला ओपन केल्याबरोबरच तुम्हाला पहिले डिअर कॅन्डिडेट असा शब्द दिसेल आणि त्याच्याखाली तुमचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड दिसेल आणि मग खाली सांगितलेलं आहे तुम्हाला जे काही बदल करायचे ते अठरा ऑक्टोबरपर्यंत करायचं आहे. तर हे ज्या तीन गोष्टी तुम्हाला इथं दिसत आहेत, नाव, रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड. रजिस्ट्रेशन नंबर हा तुमचा युजर I D असणार आहे आणि पासवर्ड तिथं त्यांनी दिलेला आहे. हा टाकून आपल्याला आपला फॉर्म ओपन करायचा आहे. तर त्यासाठी आपण काय करायचं बघा, गुगल गुगलमध्ये जाऊया आणि इथं सर्चमध्ये टाकूया एम एस सी ई. एवढे जरी शब्द टाकून एंटर केलात तर तुमच्यासमोर सर्च रिझल्ट येईल. पहिल्यांदा M S C E Pune, ही परीक्षा परिषदेची वेबसाईट आहे, याच्यावरती आपण क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर यांच्या होमपेजवर गेल्यानंतर आता इथं सूचनासुद्धा तुम्हाला येताना दिसते बघा. विभागीय मर्यादित केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीससाठी सन दोन हजार तेवीसमध्ये आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारांना कळविण्यात येते की आवेदनपत्र भरताना आपण दिलेल्या मोबाईल नंबर व मेल I डीवर आवेदनपत्र दुरुस्ती करण्यासाठी लागणारा युजर I D व पासवर्ड पाठवण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करण्यात यावी, म्हणजे दुरुस्ती वगैरे करण्यात यावी. तर या फॉर्मवर आपण थोडंसं खाली आल्यानंतर डाव्या बाजूला अबाउट डिपार्टमेंट हा जो सेक्शन आहे हा, तर इथं तुम्हाला खालून दोन नंबरला केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा दोन हजार तेवीस असं हे जे शब्द दिसत आहेत, या शब्दावर जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा आणखीन काही लिंक्स इथं ओपन होतील. यातली जी पहिलीच लिंक आहे, सन दोन हजार तेवीसमध्ये ऑनलाईन आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारांसाठी आवेदनपत्रामध्ये दुरुस्तीची वेब लिंक, याच्यावर आपण सिम्पली क्लिक करणार आहोत. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्याला लॉग इन करण्यासाठीचे आपले हे सगळे ओपन होणार आहेत. आता मी इथं काय करतो बघा, माझा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथं पहिल्या कॉलममध्ये मी टाकणार आहे. त्यासाठी तो मेलमधून मी काय करतो, कॉपी करतो. तुम्ही लिहून घेऊन डायरेक्ट टाईप केला तरी चालेल. मी डायरेक्ट काय करणार आहे, कॉपी करणार आहे. पहिल्यांदा इथं मी माझा रजिस्ट्रेशन नंबर कॉपी केला, त्यानंतर पासवर्डसुद्धा मी माझ्या मेलमधूनच काय करणार आहे, कॉपी करणार आहे, जेणेकरून मला लिहायची गरज नाही आणि टाईप करायची गरज नाही. इथं आता मी पासवर्ड टाईप केलेला आहे, तो कॉपी केलेला आहे, तो पेस्ट केला. आता हा जो कॅप्चा कोड आहे हा मला फिलअप करायचा आहे. अक्षरं आणि अंक काय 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 तर आहेत ते, ओके. आणि सबमिटवर मी क्लिक करणार आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये भरलेला फॉर्म ओपन झालेला आहे. आता हा सुद्धा फॉर्म मी हाईड केलेला आहे, माझी पर्सनल माहिती दिसू नये म्हणून. वरचे जे पाच मुद्दे आहेत ठळक अक्षरामध्ये तुम्हाला इथं हायलाईट केलेले दिसतील. नाव, registration number, category, name of the Zilla Parishad applied for, तुम्ही कोणत्या जिल्ह्याला अप्लाय केलेला आहे तो, आणि पुढचा मुद्दा आहे name of the Zilla Parishad school working, कोणत्या जिल्ह्यामध्ये शाळेवर तुम्ही आहात, आणि डिसेबिलिटी आहे का, नो. त्यानंतर आणखीन एक मुद्दा आहे सेंटर एक्झामिनेशन, हा सुद्धा तुमच्यासमोर आलेला आहे. आता ह्या ज्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ या गोष्टी आहेत, यातलं नाव आणि रजिस्ट्रेशन नंबर सोडून बाकी ह्या तीन चार गोष्टी आहेत या तुमच्या बदललेल्या आहेत का, जिल्हा परिषद बदलली आहे का, डिसेबिलिटी दोन वर्षापूर्वी नव्हती आता झालेली आहे का, किंवा शाळेचा जिल्हा बदललेला आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं खाली बदलण्यासाठी दिलेल्या आहेत. आता इथं खाली सगळं यस नो आहे, त्यातलं जे यस नो ओपन आहेत त्याचा विचार करून आपण फॉर्म भरायचा किंवा बदल करायचा. आता हा जो मुद्दा आहे बघा, do you wish to change Zilla Parishad applied for Zilla Parishad school working, तुम्हाला तुमच्या शाळेचा जिल्हा आणि जिल्हा परिषद बदलायची आहे का, म्हणजे शाळा ज्या जिल्ह्यात होती ती तो जिल्हा आणि तुम्ही ज्या जिल्ह्यात केंद्रप्रमुख पदासाठी अप्लाय केले तो जिल्हा बदलायचा आहे का, येस केला तर हे खालचे दोन कॉलम ओपन होतील आणि इथून तुम्ही जिल्हा परिषद निवडू शकता शाळेची आणि तुमच्या वर्किंग जिल्हा परिषद. पण जर तुम्हाला बदलायचं नसेल तर नोवरच हे तुम्ही ठेवा, मग म्हणजे खालचं ते क्लोज राहील. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे do you want to wish update status of disability. तुम्हाला आता तुम्ही वरती नो वाचलं आहे पण आता तुम्हाला बदलायचं आहे का, येस केलात तर खालचे दोन कॉलम उघडतील, तिथून तुम्ही डिसॅबिलिटी पर्सन आणि टाईप घ्यायचं आहे. पण हे मला बदलायचं नाही त्यामुळे हे मी नोच ठेवतो. तुम्हाला जर बदलायचं असेल तर तुम्ही येस करून खाली ओपन होणारे मुद्दे बदलू शकता. त्यानंतर आणखीन कुठं चालू आहे बघा, येस नो इथं आहे. Do you wish to change centre of examination, वरती आपलं सगळ्यात वरती सेंटर आलं होतं ते सेंटरच ठेवायचं आहे का बदलायचं आहे. येस केलात तर खाली तुम्हाला सेंटर बदलासाठीचा कॉलम ओपन होईल. बघा इथं येस केलात तर सेंटर बदलासाठी इथं तुम्हाला जिल्हे दिसतील, पण मला हे बदलायचं नाही. जर तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्ही बदलू शकता, म्हणजे तुमचं बदल झाला असेल तर. खालचे सगळे येस नो ओपन आहेत बघा, ते सगळे तुम्ही वाचून येस किंवा नो आहे तसं ठेवायचं. येस किंवा नो एक करावंच लागणार. Do you possess a small family affidavit, म्हणजे दोन हजार प पाच नंतर जर तुम्ही लागला असाल तर तुम्हाला छोटी फॅमिलीचं एक हे द्यायचं आहे, तर तिथे येस नो तुम्हाला करायचं आहे. दोन हजार पाच नंतर जर तुम्ही लागला, पूर्वी लागला असाल, सॉरी दोन हजार पाच पूर्वी लागला असेल तर तिथं येस नो तो तुम्हाला करायचा आहे. तर इथं मी नो करतो. त्यानंतर are you invited Maha T E T दोन हजार अठरा एकोणीस फ्रॉड फ्रॉड, इथं आता बघा हे मी मराठीतच सांगतो डायरेक्ट तुम्हाला. इथं बघा दोन हजार अठरा आणि एकोणीसमध्ये जी टी ई टीमध्ये घोटाळा झाला होता त्यावेळची तुम्ही टी ई टी पास केलेली आहेत का, म्हणजे त्यावेळी तुम्ही टी ई टी दिली होती का त्या प्रॉब्लेमॅटिक वर्षामधली, तर इथं माझं नो येईल. तुमचं पण बघा काय येते, नो येते का काय. तुमच्या म वरती काही केसेस कोर्टामध्ये आहेत का, तर हे पण माझं नो येईल. आणि शेवटचं आहे are you currently undergoing a departmental inquiry, तुमच्यावर काही आता खातेनिहाय चौकशी चालू आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. एवढं हे सगळं येस नो केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हा परत एकदा सिक्युरिटी कोड टाकायचा आहे. सो दिलेला आहे कॅप्चा स्वरूपामध्ये, तो टाकायचा आहे. आणि फॉर्म इथं बघा फायनल सबमिट उजव्या कोपऱ्यात खाली फायनल सबमिटवर क्लिक करायचं आहे. आता इथं इथं do you small family affidavit as per Maharashtra, तर इथं इथं द्यावं लागेल इथं म्हणते, तर इथं मी येस करतो. आणि येस केल्यानंतर आता मी काय करतो, कॅप्चा काय बदललेलं नाही, आता इथं फायनल सबमिट करतो. ठीक आहे. आता do you want to सेव्ह, तर इथं ओके करायचं आहे आणि माझा फॉर्म काय होईल, फायनल सबमिट होईल. या पद्धतीनं परत एकदा आपला फॉर्म ओपन होईल, फोटोसह तुमचा फॉर्म सब येईल. तो परत एकदा चेक करून घ्यायला तुम्ही हरकत नाही, सगळं सगळी माहिती आणखीन आपल्याला चान्स आहे. आणि आता तुम्हाला वाटतंय हे सगळं जे आपलं शाळेची माहिती वगैरे सगळी भरलेली आहे ती सगळी दिली आलेली आहे इथं, सही, आपला अंगठा, आपलं डिक्लेरेशन हे सगळं आलेलं आहे. आणि आता आपला फॉर्म काय झालेला आहे, अपडेट झालेला आहे. तर मित्रांनो या पद्धतीने तुमचे फॉर्म्स अपडेट करा. इथं तुम्ही आता प्रिंट ॲप्लिकेशन करू शकता, प्रिंट डॉक्युमेंट करू शकता. इथं मी आता प्रिंट ॲप्लिकेशनवर क्लिक करतो आणि save as P D F करून मी हा काय करतो, सेव्ह करतो. इथं आता सेव्हसाठीचं माझं नाव आलेलं आहे आणि हा फॉर्म माझा सेव्ह झालेला आहे. तर मित्रांनो आपले फॉर्म्स अपडेट करून घ्या, महत्त्वाचं आहे. अपडेट जरी काही बदल नसला तरीसुद्धा हे येस नो कंप्लीट करणं आवश्यक आहे, अन्यथा तुम्ही कोणताच बदल केला नाही तर कदाचित आपला फॉर्म पेंडिंगमध्ये दिसू शकतो, आपल्याला कदाचित हॉल तिकीट मिळणार नाही. त्यामुळे अपडेट करणं अतिशय आवश्यक आहे. तर ही माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. अजून काही यातल्या गोष्टी लक्षात आल्या नसतील तर कमेंटमध्ये टाका. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.